हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. तर तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की नक्की व्हिडिओ कशा संबंधीचा आहे. तर तुम्हाला आज दाखवणार आहे की आम्ही जिथे राहतो केरळमध्ये, तर तिथं एक छोटंसं आम्ही गार्डन बनवलं आहे, गार्डनिंगच थोडक्यात. मग तेच तुम्हाला मला आज तुम्हाला दाखवायचं होतं. तर चला तुम्हाला दाखवते की नक्की आम्ही ते कोणकोणती झाडं लावलेली आहेत. तर जास्त करून फळाची किंवा व्हेजिटेबल गार्डन नाही आहे, त्यात जास्त करून फुलाचीच झाडं आहेत. कारण आम्ही जिथे राहतो तिथे आमचं भाड्याचं घर आहे आणि त्यामुळं आम्ही काही जमिनीत किंवा असं खाली जमिनीवर लावू शकत नाही. सगळी झाडं अशी कुंड्यांमध्ये अशीच लावलेली आहेत. तर छोटंसंच आहे, पण त्यातून आम्हाला भरपूर सारी रोज जेणेकरून आम्हाला बाहेरून फुलं आणावी लागत नाहीत. सगळी फुलं आमच्या गार्डनमधूनच आम्हाला भेटतात. तर देवासाठी त्यामुळं तेच भरपूर आहे. तर तुम्हाला चला दाखवते तर ती कोणकोणती झाडं आहेत माझ्या गार्डनमध्ये. तर चला. हॅलो, तर तुम्हाला पहिल्यांदा माझ्या घराचा एरिया दाखवते. तर हा माझ्या घराचा एरिया आहे. तर हा इथून हा मी जिथपर्यंत उभा राहिला म्हणजे इकडून आहे. ही याच्यातलंच पाणी पितो आम्ही. आणि हा जो घराच्या वरचा भाग आहे तिथं जी आमची घरमालकीण आहे ती राहते. तर हा जास्त करून आम्ही एरिया वापरतो, याच्यापेक्षा जास्त काही एरिया वापरत नाही. तर एवढ्यातच आम्ही <laughs> थोडीशी झाडं लावलेली आहेत, तीच तुम्हाला आज दाखवणार आहे मी. तर हा इथून सुरुवात करते, असं तिकडं पण आहेत वरच्या साईडला. हे सगळी झाडं आहेत. जास्त आमच्या लग्नाला काही जास्त दिवस झाले नाही, एक सव्वा एक वर्ष झाले, तेवढ्यातच आम्ही हे केले. <laughs> शिफ्टिंगमध्ये खूप त्रास होतो आणि जर आम्ही जमिनीत जरी लावली झाडं तर आम्हाला ते शिफ्ट करता येत नाही. त्यामुळं जास्त करून सगळी झाडं असे पॉटमध्येच लावलेली आहेत आम्ही, बघू शकताय तुम्ही. आणि हे एक झाड आहे ते तुम्हाला सांगते पुढं त्याची स्टोरी काय आहे ती. पण हे एवढी अशी झाडं आहेत. तर कोणकोणती कशी कशी आहेत ती तुम्हाला इकडून आपण स्टार्ट करूया. तर याचा मी एक व्हिडिओ टाकलेला. तर ही जास्वंद आहे. तर ही येल्लो कलरची जास्वंद आहे. दोन शेडमध्ये येते, पिंक आणि येलो. पूर्ण बाजूनं खूप मोठं असं फूल येतं, 5 पाकळ्यांचं फूल येतं आणि मध्ये काहीतरी पिंक असा शेड, म्हणजे दोन शेडमध्ये आहे. एक 1.5 महिना झाला ही आमच्या यांच्याकडून जरा कुंडी फुटलेली आहे, पण बाकी सगळी ठीक आहे, त्यामुळे आम्ही तशीच ठेवली आहे. आणि याच्यात जरा सगळीकडेच मी जरा जरा राख टाकली आहे आणि जरा याच्या मुळ्या उघड्या दिसत आहेत, पण मी काही करू शकत नाही, कारण जी आम्ही वरती आमची जी मालकीण राहते ती आम्ही सकाळी उठायच्या आधी पाईपच्या प्रेशरनं झाडांना पाणी घालते, त्यामुळे त्याच्यावरची सगळी माती धुवून जाते. पण आता सांगितलं आहे 2-3 वेळाला, बघूया काय करतात. आणि जो देवाला हार घालतात ना, तर तो सुकल्यानंतर आम्ही असंच कुंडीत आणून त्याची फुलं वगैरे टाकतो. तर त्याच्यापासून अशी मखमलीची झाडं उगवली आहेत. इथे जास्त उगवली होती एकाच कुंडीत, आम्ही प्रत्येक कुंडीत एक एक सेपरेट असं लावले, बघू शकताय प्रत्येक कुंडीत. तर हे येलो जास्वंद आहे आणि हे झाड आहे ज्यात म्हणजे पहिल्यांदा आम्ही या कुंडीत कढीपत्ता लावला होता आणि कढीपत्ता कुणी तर त्याचा शेंडा तोडला आणि येतच नव्हतं. मग आम्ही म्हटलं असू दे, आलं आलं नाही आलं, रिपॉटिंग करून हे झाड असं छोट्या कुंडीत होतं, पण हे झाड खूप मोठं म्हणजे त्याला वाढण्यासाठी जास्त मुळे असतात त्याच्या, त्यामुळं त्याची ग्रोथच होत नव्हती. तर हे आम्ही रिपॉटिंग करून याच्यात लावलं आणि त्याच्यानंतर हा कढीपत्ता एकदम छान आला आहे. तुम्ही बघू शकता त्याची पानं पण किती सुंदर आहेत आणि चांगलं कढीपत्ता आला आहे. असू दे आता जे आहे ते आहे, म्हणून तसंच ठेवलं आहे आम्ही. तर याला एक व्हाईट कलरची फुलं येतात, बघू शकता एक कळ्या आहे त्याला. आणि ही ही गुच्छ येतो, ही फुलाचंच झाड आहे, याच्यात खाली मखमलीची झाडं आहेत आणि ह्या फुलांचा सुद्धा गुच्छच येतो असा पूर्ण. पण हा ऑरेंज कलरचा आहे, कलर आहे या फुलांचा, सेम ऑरेंज कलरचा आहे, असं गुच्छ येतो, एकदम गुच्छ असा येतो. तर ते आहे त्याला, ते फुलं आल्यानंतर तुम्हाला मी याचं शॉर्ट दाखवेन. नंतर हे आहे झाड, हे पण जास्वंदच आहे, पण ही फेंट 5 पाकळ्याचीच, पण ह्याचं पण असं मोठं फुल येतं. आणि हा पिंक, ही पण 2 शेडमध्ये आहे, फेंट पिंक असं कलर आहे याचा आणि मध्ये जरा डार्क पिंक दिसतो, 2 शेडमध्येच आहे. हे आणि हे आता 1-2 महिना झालं, 1-1.5 महिना झाला असेल मला वाटतं याला आणलं आहे. चांगली ग्रोथ आहे, फक्त जरा माती अजून टाकून घेणार आहे. आणि हे वेलाचं झाड आहे, तर आम्ही असं जस्ट बघितलं होतं, मला खूप आवडलं होतं, पण ह्यानी म्हटले कटिंग येतं आहे बघूया आपण. तर ह्यानी आणून लावलं आहे, तर त्याला चांगला कोंब फुटून एवढी सगळी पानं आलीत, म्हणजे चांगलं आहे ते. तर ठेवलं आहे, बघूया जर व्यवस्थित आल्यानंतर याला रिपॉटिंग करून आम्ही दुसरीकडे असा वेल चढवू. तर हे झालं जास्वंदीचं. तर हे एक गुलाबाचं झाड आहे, तर याचं कळी आली आहे, बघू शकताय तुम्ही, याला खूप सुंदर अशी कळी आली आहे. ह्याला कळी आल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवेन किंवा व्हिडिओ आधीचा असेल तर तुम्हाला शेअर करेन मी. तर हे पूर्ण डार्क रेड कलरचं गुलाब आहे आणि हे फेंट पिंक कलरचं आहे. तर हे सुकलं आहे, त्याला तोडणार आहे मी आता. तर हे असं येतं आहे.
हे नंतर रिपोर्टिंग <laughs> म्हणजे ह्याला आपण लावताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हा पण कॉर्नर घेते मी आता. तर <clears throat> हे फुलांचं झाड आहे, ही पण खूप छान येतं, सदाफुलीसारखंच याला फुल येतं, दोन शेडमध्ये येतं. तुम्हाला दाखवते, तिकडच्या साईडला आहे, जे मालकीने वर लावलेलं आहे ना, ती त्यानं लावलेलं आहे. तर हे पण दाखवते तुम्हाला मी, त्याचं फुल कसं येतं आहे. हा मनी प्लांट, तर हा मनी प्लांट <laughs> इथून स्टार्टिंग झाले, सो खूप गुंतलेला. तर आम्ही असं इकडून काढून असं ह्याच्यावरती आम्ही त्याला चढवला. तो जो इथनं आम्ही असं राऊंड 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 करत तिथून तिसं तसंच आम्ही तिकडं त्याला चढवला आहे. खूप खूप मोठा झाला आहे. मला वाटतं एक वर्षच आम्ही एवढं एवढंच घेऊन आलतो आम्ही त्याला, म्हणजे काय ह्याच्यात नर्सरीतूनच घेऊन आलेलो, पण त्याचा इतका मोठा वेल झाला आहे ना. आणि पुढं शेंडा तुम्ही बघू शकताय, शेंडासुद्धा खूप हेल्दी आहे त्याचा, तर छान आहे हे. तर हा दुसरा शेडमधला मनी प्लांट आहे. याच्यातच ही सदाफुली एक आहे, पिंक कलरची सदाफुली आहे, व्हाईट कलरची आहे, सॉरी व्हाईट कलरची आहे, पिंक कलरची तिकडं आहे. तर हा मनी प्लांट इतका म्हणजे हा मनी प्लांट आम्ही घरात लावण्यासाठी आणला होता छोटासाच, आणि त्याची ग्रोथच होत नव्हती, 2 का 3च पानं होती आणि ग्रोथच होत नव्हती, म्हणून त्यानंतर आम्ही त्याला बाहेर आणून लावलं. तर इतकी छान ग्रोथ आहे ना, बघू शकता इथून आला आहे असा वरती तो, असा असा खूप छान आहे. त्याचा शेंडा पण किती सुंदर आहे, बघू शकताय तुम्ही, का छान वाटतोय. शेडिंगमध्ये आहे, येल्लो व्हाईट शेडिंगमध्ये आहे. हा दिसताना सुद्धा किती हेल्दी आणि छान दिसतोय, बघू शकताय तुम्ही. यातच सदाफुलीचं एक झाड आलं आहे, याला पाणी घालायचं आहे, आहे थोडासा ओलावा तरी पण सुकल्यासारखं वाटतंय. आणि मेन म्हणजे ह्या कुंड्या मी ऑनलाईन घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये हा वेल आहे, तर हे मी नर्सरीतून आणलेले आहेत. अशीच एक एक तुकडा कटिंगचा घेऊन आलेली. तर ज्यांनी आले, गाडीचा आवाज येत होता तुम्हाला. तर हे आणि हे याच्यात हे सगळी हे हे आणि हे हे 3 झाडं आहेत, ती मी नर्सरीतून आणलेली आहे. छोटासा तुकडा आणलेला असंच झाडं घ्यायला गेल्यानंतर, तर इतकं छान आले हे तिन्ही पण. हा मधल्या कुंडीत हा वेल आहे आणि हा एक आहे. त्याला किती सुंदर फुटले बघा, खालून एक कोंब आलाय.
छान वाटते हे सुद्धा. आणि हे पण याचं फूल तुम्हाला दाखवते. हे ह्याला फूल इकडे या लागले बघा. हे कसे चार कुंडे आहेत, तर याचं फूल तुम्हाला दाखवते. याचं पण फूल एकदम छान येतं आहे. तर हां, हे इथं मालकीने लावलेलं आहे. तर हे असं फूल येतं त्याचं. कलर पण खूप फ्रेश आहे, खूप छान आहे. तर हे आपल्या इकडे गौरी गणपतीची फुलं म्हणतात, आमच्या इकडे तरी म्हणतात. ही गौरी गणपतीची फुलं आहेत. ही आहेत ती मोगरा आहे, पण ह्याला काही जास्त फुलंच आले ना. खूप मोठं झाड होतं, कटिंग करून खालच्या ज्या मुळे आहेत त्याला डबल फुटून येऊन एवढं झालं आहे. हे आम्ही काय लावलेलं नाही, ही मालकीने लावलेलं आहे. तर इथला हा पोर्शन एवढा कवर झाला आहे. छान दिसतो, इतका छोटासाच आहे पण खूप छान दिसतो हा पोर्शन. आता तुम्हाला दाखवते नंतर इकडची. तर ही तुळस आहे आमची. तुळस खूप छान आलेली आहे. मोठी होती ती आम्ही म्हणजे ती जरा सुकल्यानंतर छोटंसं रोप लावल्यानंतर हे एक दुसरं आहे. नंतर ही जास्वंद, तर या दोन जास्वंदी आहेत. तर ही अशीच आम्ही ट्रायला येते की नाही बघायसाठी यांनी एक छोटंसं शेंडा काढून आणला होता. मी त्यांना म्हणतो शेंडाकडचं येत नाही, तर त्यांनी मुद्दामून येत आहे का नाही बघायसाठी एक शेंडा तोडून आणून लावला. तर याचं खूप छान, खूप मोठं आलं होतं, पण त्याला फुलं काही येत नव्हती. अजून पण नाही आलं त्याला फूल. पण हे फेंट पिंक कलरचं आहे, नाही रेड, सॉरी रेड कलरचं आहे. गुलाब गुलाब म्हणते बघा, जास्वंद. जास्वंदीचे खूप शेड झाले आहेत आता, खूप म्हणजे खूप. तर तिथं दोन आहेत, एक येल्लो आणि फेंट पिंक आहे, पण पाच पाकळ्याचा आहे. हा रेड आहे, पाच पाकळ्याचाच रेड आहे हा. आणि इथं एक आहे, ही कटिंग लावलेली आहे. जस्ट एक महिना झाला असेल, पण किती छान कटिंग फुटून आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर हा पण पिंकच आहे कलर, पण गुच्छवाला आहे. एकात एक एकात एक अशा पाच पाचच्या पाच पाकळ्या येतात त्याच्यात. गुच्छवाला पिंक आहे हा जास्वंदीचाच, म्हणजे चार, हा चौथा प्रकार झाला जास्वंदीचा. आणि मग अशी तुम्हाला एक केशरी कलरचं गुच्छ येतो म्हटला का, त्यातलाच हा व्हाईट कलरचा आहे. सेम आहे, फक्त शेडिंग वेगळं आहे, त्यातलाच आहे हा. तो केशरी कलरचा आहे आणि हा व्हाईट कलरचा येतो आहे, व्हाईट कलरचाच. नंतर हे ह्याची फुलं बघू शकताय, त्याची शेड किती छान आहे रेड कलरचा. जास्त करून आम्हाला याचीच देवाला फुलं जात आहेत. जेव्हापासून हे झाड आणलेलं आहे, नर्सरीतून घेऊन आलतो, पण इतकी आम्ही याची फुलं देवाला घातलीत, इतकी फुलं जास्त देवाला घातलीत ना. आणि हे सूर्यफुलासारखं छोटंसं एक, त्याचं नाव नाही माहिती मला, पण एक फूल आलं होतं जेव्हा आम्ही आलतो, त्याच्यानंतर आलं नाही. तर पहिली जी जुनी पानं होती ती अशी एक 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 करून सुकून चाललं आहे आणि दुसरंमधून दुसरा शेंडा आला आहे. आता मला वाटते बहुतेक ह्याला येईल फूल थोड्या दिवसात. हा, तुम्हाला दिसत नसेल ना.
हे वालं. त्याच्यानंतर ही एक जास्वंद. तर ही जास्वंद ती व्हाईट कलरची होती बहुतेक ना, ही पिंक कलरची जास्वंद आहे, दोन शेडमध्ये आहे पिंक कलरमध्ये. आणि तो वेल दाखवला तुम्हाला त्यातलाच हा इथं पण थोडंसं लावलेलं आहे खाली खालच्या साईडला हे. नंतर हे एक झाड होतं, ह्याला पण व्हाईट कलरची इतकी छान फुलं येत होती. तर ह्या 4 दिवसात हे पूर्णच वाळून चाललं. याला काहीतरी असे बारीक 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 किडे लागलेत का समजतच नाही. काल बघून आलं औषध, पण खूपच ह्याला आता बघूया कटिंग करावी म्हणते. का असं झालं मला कमेंट करून नक्की सांगा की हे झाड असं का झालेलं आहे. नंतर हा मोगरा, मोगऱ्याची एवढी काही ग्रोथ होई नाही इथं याच्यात, कारण त्याला कुंडी छोटी आहे. बघूया आम्ही आता ह्याला रिपॉटिंग करणार तेव्हा कुठेतरी वाढेल. म्हणजे आत्ता जस्टच आम्ही त्याची रिपॉटिंग म्हणजे माती वगैरे काढून खत वगैरे घातल्यानंतर एवढंच होतं, इथून एवढं वाढलं आहे, वाढेल हे. हा वेल आहे आणि हा एक आहे, याला पण चांगलं फुटून आलं आहे, चांगली ग्रोथ आहे याची. हे जस्टच आणलेलं होतं, हे सुकत आलेलं, पण याला पण खत वगैरे घातल्यानंतर जरा चांगलं फुटून आलं हे. आणि हे हा पण असेच वेल आहेत, असं हँगिंगसाठी छान वाटतं आहे, याला पण खूप छान फुलं येतात. आणि ही एक जास्वंद आहे, ही आम्ही जस्टच व्हाईट कलरची आम्ही नर्सरीत पण बघून आलेलो होतो, पण आम्हाला काही व्हाईट कलरची जास्वंद मिळाली नाही. पण यांनी कामानिमित्त कुठेतरी चालले होते, तर तेव्हा त्यांना एका ठिकाणी दिसली, तर आम्ही त्यांच्याकडून मागून आणलं आणि याची कटिंग लावली. तर आम्ही 2-4 ठिकाणी लावली होती, जी येईल ती येईल, नाहीतर नाही म्हणून. तर ही तर एक लावलेली आहे, तिथं पाणी साठलं आहे त्याला. आता मी ती कुंडा दिसतात ना त्याच्यात आम्ही आता त्याला रिपॉटिंग करणार आहे. तर ही इथे एक लावली तीच, आणि इथं हो का ही पण तेच आहे, आणि हे पण व्हाईटच कलरची आहे. आणि हे मेन झाड इतकं छान फूल दिसतंय ना, याचं सेम कमळासारखंच फूल आहे. आणि बघू शकताय तुम्ही सेम कमळासारखं आहे, फक्त साईज छोटी आहे. आणि मेन म्हणजे या आम्हाला आणलं तेव्हा माहीत नव्हतं हे असं असेल म्हणून, पण याचं फूल तोडल्यानंतर सुद्धा 5-7 दिवस सुकत नाही. सेम ज्या वेळेला आत्ता तोडलं असेल ना तर 4-5 दिवसानंतर बघितली तर सेम असतं, ते फूल सुकतच नाही. आम्ही आज घातलं देवाला की ती दुसरी फुलं ठेवतो आणि बाहेर असं कुंडीत आणून वगैरे टाकलं ना, 4-5 दिवसानंतर बघितलं तर सेम त्याच पोझिशनमध्ये, म्हणजे सेम तसंच असतं, सुकत नाही काय नाही. खूप छान झाड आहे, नाव माहीत नाही मला, नर्सरीतून आम्ही आणलं होतं हे झाड. तर हा हे आहे ॲलोवेरा कोरफड. हे पण छोटंसंच एवढं एवढं झाड आणलं होतं, तर ते चांगलं म्हणजे ग्रोथ आहे त्याला, चांगलं आलं आहे ते. हा थोड्याशा छोट्या छोट्या कुंड्या आहेत, पण आता असो. आणि हा तेलाचा डब्बा आहे जो आम्ही कटिंग करून इथं लावलं आहे.
याचाच एक तुकडा काढून आम्ही इथे लावला आहे, बघू शकता याला पण फुलं कळ्या भरपूर आलेल्या आहेत. हा पुदिना <laughs> यांनी आमच्या यांनी लावून आणला आहे. आणि असं प्रत्येक ह्याच्यात यांनी असं एक मखमलीचं झाड लावलं आहे बघा. तर हे एवढं छोटंसं आमचं गार्डन होतं. आणि हे झाड सांगायचं तर मी अशी झाडं बघत होते ऑनलाईन, तर मला हे झाड दिसलं. मी तर हे झाड मी ऑनलाईन फक्त ऑनलाईन झाडं कशी येतात बघण्यासाठी मागवले, पण खूप छान आम्हाला हे झाड रिसीव झालं आहे. छोटीशी कळी पण आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर हेच झाड आम्ही ह्या कुंड्यांमध्ये लावणार आहोत. काल आम्ही ह्या कुंड्या घेऊन आलो आहे. तर ते व्हाईट कलरची जास्वंद एक याच्यात लावणार आहे आणि हे एक झाड आम्ही आता याच्यात लावणार आहे. ह्या बाकी सगळ्या कुंड्यांमध्ये थोडीशी मी माती टाकणार आहे. ही माती वगैरे टाकण्याचा मी याचं झाड लावण्याचा व्हिडिओ नाही टाकत, कारण हा व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर तुम्हाला जस्ट सांगते. आणि तर तीन कुंड्या अशाच आणलेत, कारण सारखं झाड आम्ही एक कोणतं ना कोणतं तरी एक्स्ट्रा आम्ही बागेत लावतच असतो, पण सारखी एका कुंडीसाठी जाण्यासाठी आम्ही ही आणि मेन म्हणजे ही कुंडी आम्हाला नर्सरीतून बघू शकताय साईज 40 रुपयाला एक आम्हाला ही कुंडी भेटलेली आहे, म्हणजेच 120ला 3 अशा आम्हाला या कुंड्या भेटलेल्या आहेत. तर हे आमचं गार्डन होतं छोटंसं. तर बऱ्यापैकी आहेत कुंड्या, 20, 25, 30पर्यंत तरी असतील. आत्ताशी सुरुवात केलेली आहे आम्ही याला, अजून वाढतच जाणार आहे. कारण सुरुवातीला मला वाटतं एक का दोन का तीन कुंड्यांमध्ये आम्ही झाडं लावली होती, आता त्याच्या 20-30 कुंड्या झालेल्या आहेत. फक्त आमचं स्वतःचं घर नसल्यामुळं आम्ही जरा विचार करतो आहे, कारण शिफ्टिंगमध्ये खूप त्रास होतो. तरी पण बघू थोडं थोडंसं ॲड. अजून एक झाड राहिलं आहे, तुम्हाला दाखवायचंच राहिलं, त्या साईडला ठेवलं होतं, कारण ते पॉर्शुलाचं झाड आहे. ते उन्हात जास्त त्याला फुलं येतात, त्यामुळे मी त्या त्या साईडला जरा जास्त ऊन लागतं, त्यामुळे तिकडं ठेवलं आहे. तर ते तुम्हाला झाड मी दाखवते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, तो एक ती कुंडी राहिलेली आहे ती तुम्हाला दाखवते आणि माझा व्हिडिओ संपवते. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ही कुंडी राहिली होती, तर हीच ती कुंडी, याच्यात पॉर्शुलाची झाडं आहेत. तर लावताना थोडंसंच होतं, पण आता हे 3 ते 4 पट वाढलेली आहेत. हे याच्यात पण एक सदाफुलीचं झाड आहे.
तर ह्याच्यात तीन कलरचे फॉर्च्युला आहे, कलर आहेत येल्लो, पिंक आणि व्हाईट असे तीन कलरचे शेड आहे. त्याला अजून फुलं नाहीत आली. फुलानंतर मी शॉर्ट्स वगैरे तुम्हाला दाखवीनच. तर हे एक झाड आहे.